एखाद्या कंपनीत गुंतवणूक करण्यापूर्वी गुंतवणूकदार नेमकं काय पाहतात? तरी कंपनी किती मोठी आहे, तिची कर्मचारी संख्या किती आहे, टर्नओव्हर किती आहे, मार्केटमध्ये तिची सध्या काय किंमत आहे, भविष्यात ती कंपनी किती मोठी होऊ शकते, त्या कंपनीची धुरा कोणाच्या हाती आहे, कंपनी मोठी व्हावी यासाठी बॅकएंडला कोणाचं ब्रेन काम करतंय, या आणि अशा कितीतरी गोष्टी. पण मी जर तुम्हाला असं म्हटलं की एक कंपनी अशी आहे जी या सर्व क्रायटेरियामध्ये अगदी जेमतेम बसते आणि तरीसुद्धा या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी गुंतवणूकदार पार वेडे झाले, तर कदाचित तुम्हालाही विश्वास बसणार नाही. पण या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी गुंतवणूकदारांनी अगदी थोडी थोडकी नाही तर कंपनीच्या मूळ अपेक्षेच्या तब्बल 500 पट अधिक गुंतवणुकीची तयारी दाखवली आहे. म्हणजेच काय, तर कंपनीला छप्पर फाडके सबस्क्रिप्शन मिळालंय. या कंपनीकडे स्वतःची जागा सुद्धा नाहीये, भाडे तत्वावरती शोरूम आहे. 12 कोटी नफ्याचं टार्गेट असताना मागील वर्षी फक्त 1.5 कोटींचा नफा या कंपनीने कमावलाय. मग तरी सुद्धा पैसे का लावत आहेत लोक, असा प्रश्न सुद्धा तुम्हाला पडला असेल. कोणती आहे ही कंपनी आणि गुंतवणूकदार या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी इतके उत्सुक का आहेत? चला पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर आपल्या 12 कोटींच्या IPO साठी तब्बल 5022 कोटी रुपयांची बोली मिळालेली ही कंपनी आहे resourceful automobile. सहाणी नावाचं ब्रँड आहे. बाईक स्कूटर विक्री करणाऱ्या या कंपनीच्या IPO साठी गुंतवणूकदारांनी इतका अतिउत्साह दाखवलाय की कंपनीला आपल्या IPOच्या तब्बल 500 पट अधिक किमतीच्या बोली मिळाल्या. यापूर्वी कंपनीला आपल्या IPO साठी इतक्या क्रेझीली गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार कधीच मिळाले नव्हते. मग आत्ताच हे असं कसं घडलं, हे जाणून घेण्यापूर्वी पाहूयात IPO बद्दल आणि कंपनीच्या सद्य स्थितीबद्दल. एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलाच असेल, हे IPO म्हणजे आहे तरी काय बुवा? व्हिडिओ समजून घेण्यासाठी आधी ते देखील समजणं महत्त्वाचं आहे. IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. ही एक प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेच्या माध्यमातून एखादी खाजगी मालकीची कंपनी पहिल्यांदा गुंतवणूकदारांना आपले shares ऑफर करते आणि गुंतवणूकदारांनी कंपनीचे shares घ्यायला सुरुवात केली की त्या नफ्यातून ही खाजगी कंपनी सार्वजनिक व्यापारी कंपनी बनते. थोडक्यात काय, तर मुठभर भागधारक असलेली खाजगी कंपनी आपल्या shares चा व्यापार करून सार्वजनिक पद्धतीने आपली मालकी शेअर करते. इतकंच नाही तर IPO द्वारे कंपनीला आपले नाव स्टॉक एक्सचेंजच्या लिस्टमध्ये सुद्धा आणता येतं. आता पाहूयात एखादी कंपनी IPO देते कशी, त्याचे देखील काही नियम आहेत. खाजगी कंपनी सार्वजनिक होण्यापूर्वी तिचे IPO हाताळण्यासाठी कोणतीही इन्व्हेस्टमेंट बँक घेते. मग कंपनी आणि त्या बँकेत अंडररायटिंग करार होतो. या करारात IPOचे आर्थिक तपशील तयार केले जातात आणि नंतर याच अंडररायटिंग करारासह ते स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हणजेच सेजकडे नोंदणीसाठी पाठवले जातात. सेज त्या सर्व तपशिलांची तपासणी करते आणि त्यात पारदर्शकता आढळल्यास IPOची घोषणा करण्याची तारीख मंजूर करते. IPO मार्केटमध्ये दररोज असा एक किंवा दोन IPO launch केला जातो. त्यापैकी काही मेन बोल्ट इश्यू असतात, ज्यांचा आकार खूप मोठा असतो आणि त्यांची योजना बाजारातून मोठी रक्कम उभी करण्याची असते. तर काही SME श्रेणीतील असतात, ज्यांचा आकार छोटा असतो आणि पैसे उभी करण्याची क्षमता देखील कमी असते. ज्या कंपनीबद्दल आता आपण बोलतोय त्या resourceful automobile कंपनीचा IPO याच SME श्रेणीत मोडतो. मात्र या IPOने असा चमत्कार केलाय की त्याची आता सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. 2018मध्ये resourceful ऑटोमोबाईलची स्थापना झाली. दिल्लीत या कंपनीचे टू व्हीलर्सचे 2 शोरूम्स आहेत. पहिलं शोरूम द्वारका परिसरात तर दुसरं पालम रोडवरती आहे. या दोन्ही शोरूम्समध्ये यामाहा कंपनीच्या बाईक्स, स्पोर्ट्स बाईक आणि स्कूटर्स विक्रीसाठी ठेवण्यात येतात. IPO grey मार्केटमध्ये resourceful ऑटोमोबाईलची सध्या चलती आहे. त्याच्या ग्रे मार्केटमध्ये प्रीमियम म्हणजेच GMP बद्दल बोलायचं झालं तर अनलिस्टेड मार्केटमध्ये ही कंपनी 105 रुपये इतकी आहे. त्यामुळे ग्रे मार्केट लिस्टमध्ये कंपनीचा परफॉर्मन्स ठीकठाक आहे. पण आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट ही आहे की या कंपनीत फक्त 8च कर्मचारी काम करतात. कंपनी अधिक मोठी करता यावी यासाठी मार्केटमधून पैसे उभे करण्यासाठी कंपनीने 22 ऑगस्टला आपला IPO launch केला, ज्यात गुंतवणूकदारांनी 26 ऑगस्टपर्यंत गुंतवणूक केली. पण या IPO मध्ये पैसे गुंतवणूक करण्यासाठी गुंतवणूकदारांची प्रचंड चढाओढ पाहायला मिळाली आणि 12 कोटींच्या IPOची अपेक्षा असलेल्या या कंपनीला IPO launch केल्याच्या अवघ्या 4च दिवसात 5022 कोटी रुपयांच्या बोली मिळाल्या. यापैकी 2825.11 कोटी रुपयांच्या बोली या किरकोळ श्रेणीतल्या आहेत, तर उर्वरित साधारणपणे 2000 कोटी रुपयांच्या बोली या इतर श्रेणीमधल्या आहेत. किरकोळ गुंतवणूकदारांमध्ये resourceful ऑटोमोबाईलच्या IPOसाठी नेमकी बोली लावताना चढाओढ कशी लागते ते सुद्धा आज आपण पाहूयात. तर कंपनीने तिच्या IPO अंतर्गत एकूण 1,24,800 समभागांसाठी बोली आमंत्रित केल्या होत्या. त्याची 117 रुपये अशी निश्चित किंमत होती. इश्यूचा lot size 1200 shares वरती निश्चित करण्यात आला होता आणि प्राइस बँडनुसार गुंतवणूकदाराने कमीत कमी 1200 shares साठी बोली लावायची होती आणि किमान गुंतवणूक ही 1,40,000 अशी करायची होती. परंतु 26 ऑगस्टला मार्केट बंद होण्याच्या वेळी या IPOला गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणावरती सबस्क्राईब केलं आणि कंपनीला अपेक्षेपेक्षा भलतंच मोठं यश मिळालं. 12 कोटी रुपयांच्या या SME IPOची सदस्यता घेण्यासाठी किरकोळ गुंतवणूकदार आघाडीवरती होते. यातून अंदाजे या वर्गाला सुमारे 496.22 पटीनं बोली मिळाल्या. या उलट आपण हाय नेट वर्थ श्रेणी म्हणजेच HNI बद्दल बोललो तर ते 150 वेळा आणि संस्थात्मक श्रेणी फक्त 12 वेळा अशा पद्धतीने सबस्क्राईब झाले. याची लिस्ट BSE SME वरती जाहीर होईल आणि त्यासाठीची संभाव्य तारीख 29 ऑगस्ट निश्चित करण्यात आली आहे. फक्त 2 शोरूम आणि 8 कर्मचाऱ्यांसह यामाहाची डीलरशिप असलेली resourceful automobile.
हिच्या IPOचे 500 पट सबस्क्रिप्शन आश्चर्यजनक तर आहेच, पण शंका निर्माण करणारं देखील आहे. प्रत्येक लहान मोठे तज्ज्ञ यावरती आपलं मत मांडताना दिसत आहे. कंपनीच्या लार्जर दॅन लाईफ सबस्क्रिप्शनमुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा या चर्चांना आता उधाण आलंय. एकूणच या SME IPOने सोशल मीडियावरती खळबळ उडवून दिली आहे. पण कॅपिटल माइंड फायनान्शियल सर्व्हिसेसचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक शेनॉय यांनी IPOच्या ओव्हर सबस्क्रिप्शनबद्दल एक्सवरती आपलं मत मांडताना या ओव्हर सबस्क्रिप्शनसाठी सध्याच्या मार्केट स्थितीलाच जबाबदार ठरवलंय. शेनॉय म्हणतात, resourceful ऑटोमोबाईल्सच्या IPOची मागणी पाहता लहान IPOकडे गुंतवणूकदारांचा जास्त ओढा दिसतोय. गेल्या काही वर्षात छोट्या IPOंनी जबरदस्त परतावा दिलाय. या उलट बहुतेक IPOमध्ये किरकोळ आणि कधी कधी मोठ्या गुंतवणूकदारांना एकही shares मिळत नाही. खरं तर स्टॉक एक्सचेंजचा सगळा खेळ हा धक्काबुक्कीचा आणि प्रचंड रिस्कचा असतोच. पण आजकाल होत असलेल्या ओव्हर सबस्क्रिप्शनवरती लक्ष केंद्रित करणं अजिबात शहाणपणाचं नसल्याचं शेनॉय यांचं म्हणणं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार गुंतवणूकदार अनेकदा पुरेसा निधी न देताच बोली लावतात, ज्यामुळे त्यांना वाटपाची वाट पाहत असताना त्यांच्या पैशावरती व्याज मिळवण्याची संधी मिळते. resourceful automobile च्या बाबतीत सुद्धा जे घडलंय, कंपनीला जो प्रतिसाद मिळालाय तो त्यांच्या परफॉर्मन्समुळे मिळालेला नाही, तर सध्याच्या बाजारातील गतिशीलतेचा तो परिणाम आहे. त्यामुळे ओव्हर सबस्क्रिप्शन ही एक समस्या बनत चालल्याचं आणि यात संशयास्पद अशा अनेक कंपन्यांचा समावेश असल्याचा शेनॉय यांचा दावा आहे. शेनॉय यांच्याप्रमाणेच इतरही तज्ज्ञांनी SMEच्या IPOच्या गुणवत्तेवरती प्रश्न उपस्थित केले. छोट्या गुंतवणूकदारांनी SMEच्या IPO पासून दूर राहण्याचा सल्ला दिलाय, तर दुसरीकडे ipo बाजार हा एक प्रकारचा सट्टा बाजार असला तरी लहान कंपन्यांना खाजगी गुंतवणूक मिळण्यात अडचणी येतात, तेव्हा भांडवल उभारण्यासाठी, पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि अशा व्यवसायांना सार्वजनिक बाजारपेठेचा पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी SME exchange ipo व्यासपीठ उपलब्ध करून देतात. या किंवा इतर कोणत्याही IPOमध्ये खरेदीसाठी तुम्हाला कोणीही जबरदस्ती करत नाही. आपली इच्छा असेल तरच आपण गुंतवणूक करू शकतो आणि अशा लहान कंपन्यांना ipo आणण्यापासून रोखण्याचा प्रयत्न सुद्धा चुकीचा आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, अशा कोणत्याही कंपनीच्या सबस्क्रिप्शनवरती असा रोख असायला हवा का? आणि हो, ही resourceful ऑटोमोबाईलच्या IPOचं सबस्क्रिप्शन घेतलंय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.